महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. तर आज आपण पाहणार आहोत हाडशी येथील संत दर्शन. संत दर्शन बघण्यासाठी आपणास तिकीट काढून संत दर्शन बघता येईल. तिकिटाचे दर 3 वर्षांपुढील ते 10 वर्षांपर्यंत मुलांसाठी 100 रु तिकीट आकारले जाईल, तर 10 वर्षांपुढील ते सर्वांसाठी 200 रु तिकीट आकारले जाईल. एकदा काढलेले तिकीट पुन्हा रद्द करता येणार नाही. तिकीट काढल्यानंतर आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला हे आजोबा आपले स्वागत करताना दिसतील. येथील कर्मचारी आपले तिकीट चेक करून आपल्याला संत दर्शनमध्ये प्रवेश करून देईल. आतमध्ये प्रवेश केल्यावरती आपल्याला भव्य मोठी अशी गणांचा देव गणपती यांची मूर्ती दिसेल. पुढे जाताना आपल्याला दगडांमध्ये कोरलेले त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे दर्शन होईल आणि येथे सुंदर झरा वाहताना दिसेल. तसेच पुढे जाताना हळूहळू आपल्याला बाल हनुमान शिवशंकराची पूजा करताना दिसेल. गुहेतून जाताना पुढे आपणास काय दिसेल याची उत्सुकता लागली होती, त्यामुळे आम्ही पटपट पावले उचलत होतो. अंधारातून जाताना माझी मुलगी घाबरलेली होती, म्हणून ती विचारत होती, मम्मा आपण कुठे आलो आहोत? तर माझी बायको तिची समजूत घालून सांगत होती, आपण बाप्पाच्या दर्शनासाठी आलो आहोत. माझी मुलगी विचारत होती, बाप्पा कुठे आहे? तर माझी बायकोने सांगितले की बाप्पा आत्ता आपण चालत चालत पुढे गेल्यावरती दिसेल. क्षणिक असे वाटले की आपण जणू काय हिमालयातच आलो आहोत आणि आपल्यासमोर शंकर आणि पार्वती बसलेले आहेत. पुढे जाताना आपण जंगलात आलो आहोत असे वाटत होते आणि जणू काही आपण रस्ता चुकलो आहोत असे भास होत होते.
चालत पुढे पुढे जाताना डाव्या बाजूला श्रावण बाळ दिसेल. श्रावण बाळ आपल्या आईवडिलांना कावडीत बसून तीर्थयात्रेला निघालेला दिसेल. पुढे संत रविदास यांचे दर्शन होईल, जे की आपल्या आईवडिलांना झोका देण्यासाठी आपल्या केसांचा वापर दोरी म्हणून करत आहेत आणि ते आपल्या कामातही मग्न आहेत असे दिसत आहे. पुढे गेल्यावरती आपल्याला संत पुंडलिक यांचे दर्शन होईल, जे की आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात मग्न आहेत आणि पांडुरंग त्यांच्या भेटीसाठी आला असता तो त्यांना हातातल्या विटेवरती उभा राहण्यासाठी सांगत आहे. हे पांडुरंगा, आजपासून तुला नैवेद्य दाखवण्याचे काम मला दिले आहे, त्यामुळे तो हा नैवेद्य खा आणि मला जाऊ दे, माझी आई वाट बघत आहे, त्यामुळे तो हा नैवेद्य पटकन खा म्हणून नामदेव बालहट्ट करत आहेत. संत जनाबाई जात्यावरती दळण दळताना दिसेल व त्याचबरोबर पांडुरंगही जनाबाईबरोबर जात्यावरती दळण दळताना दिसेल. पुढे जाऊन ताटी उघडा ज्ञानेश्वरा हे दृश्य दाखवलेले आहे. पुढे तुम्हाला संत ऋषीमुनी समाधीसाठी बसलेले दिसतील. ते दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. पुढे जाताना आणखी काही दिसेल याची उत्सुकता वाटत होती. पुढे गेल्यावरती चांगदेवांचे गर्भहरण हे दृश्य आहे.
पुढे गेल्यावरती आपल्याला संत एकनाथ दिसतील. पैठणमध्ये गोदावरी तीरी एक लहान बाळ वाळूमध्ये रडत असताना एकनाथांनी पाहिलं व त्यांनी त्या रखरखत्या उन्हातून त्या बाळाला उचलून घेतले. संत गोरा कुंभार यांचे दृश्य दिसेल. तेथे संत गोरा कुंभारांचे हात तुटल्यामुळे त्यांच्या घरी साक्षात माता रुक्मिणी व पांडुरंग काम करताना दिसेल. माता रुक्मिणी हे पाणी भरण्याचे काम करत आहे, तर साक्षात पांडुरंग हे मडके बनवण्याचे काम करत आहे. पुढे आपल्याला संत सावतामाळी यांचे दर्शन होईल. एकदा पंढरीत पांडुरंग नाही म्हणून त्यांचा शोध घेत ज्ञानेश्वर माऊली व नामदेव महाराज हे सावतामाळ्याकडे येऊन विठ्ठलाची भेट घडवून आणावी यासाठी सावतामाळी यांना विनंती करू लागले. हे दृश्य येथे दाखवलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज व संत तुकाराम यांचे अनोख्या भेटीचे दृश्य दाखवलेले आहे. तुकाराम महाराज छत्रपती शिवाजीराजांना सांगत असतील की तुमचे आमचे कार्य एकच, या रयतेचे कल्याण. पुढे आपल्याला संत सखुबाई ह्या विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक झालेले हे दृश्य दिसेल. येथे शेगावचे गजानन महाराज आणि अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांचेही दृश्य दाखवले आहेत. पुढे आपल्याला संत साईबाबा यांच्या आयुष्यातील काही क्षणचित्रे दिसतील.
पुढे गेल्यास आपल्याला दिसेल संतांची वारी आणि ही वारी पाहिल्यावरती आपल्याला कळते, विठू माझा लेकूरवाळा संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती ही खांद्यावरी सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर मागे मुक्ताई सुंदरी, गोरा कुंभार मांडीवरी चोखा जीवाबरोबरी, पंकाकडेवरी नामा करांगुळी धरी. म्हणूनच विठ्ठलाला विठू माऊली म्हणतात. आषाढी एकादशी जवळ येताच असंख्य वारकरी हातात टाळ चिपळ्या घेऊन पंढरपूरकडे रवाना होतात.
लोक जे फेस केलेत ना त्यांनी, ते भारी केलेले आहेत. आणि प्रत्येकाला गेटअप पण तसंच दिलंय.
पंढरीच्या वारीचा छान असा अनुभव घेऊन आपण बाहेर येताच आपल्याला समोरच संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या दगडांमध्ये कोरलेल्या मूर्त्या दिसतील. संतांचे दर्शन घेऊन आपण बाहेर आल्यास आपल्याला क्षणिक मथुरेमधील वृंदावन या स्थळी आलो आहे असे वाटेल. येथे कृष्ण राधेसोबत रासलीला करण्यात मग्न आहे, तर पेंद्या, सुदामा इतर सवंगडी मिळून गायी राखण्यात व्यस्त आहेत. वृंदावनमधून आपण बाहेर आल्यास आपल्याला दगडांमध्ये देवदेवतांचे सुंदर असे कोरलेले शिल्प दिसतील.
बाजूलाच वेगवेगळ्या धर्मातील संतांच्या मूर्त्या दगडांमध्ये कोरलेल्या दिसतील व समोरच साईबाबांची भव्य मोठी अशी मूर्ती दिसेल. पुढे आपल्याला कृष्ण आणि राधेचे रासलीलेचे दृश्य दिसेल. त्यानंतर आपल्याला सत्य साईबाबा यांचे दृश्य दाखवलेले आहे. येथील हत्ती जणू सजीवच आहे असे वाटत होते. बाहेरच लहान मुलांच्या आवडीचे मोटू पतलू, पिकाचू, सुपरमॅन, डोरेमॉन आणि गोगलगाय यांचे स्टॅच्यू आहेत. येथील शिवाजी महाराजांच्या मूर्तीसमोर उभे राहून माझ्या मुलीने ही घोषणा दिली. संध्याकाळही झाली होती आणि वेळही झाली होती घरी जायची, त्यामुळे आम्ही छान अशा आठवणी गोळा करून परतीचा मार्ग धरला. माहिती आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा आणि बेल आयकॉन बटनवर जाऊन प्रेस करा. धन्यवाद.